Pratham Post.
आम्ही त्या आमच्या माय माऊली करता, बहिणी करता दिलेली आहे. माझ्या बहिणींना, माय माऊलींना विनंती आहे, आता हे पैसे तुम्ही तुमच्या करता करणार. तुम्हाला ज्या गोष्टी करता करायचे करा. ही वाणी आम्ही त्या आमच्या माय माऊली करता, बहिणी करता दिलेली आहे. माझ्या बहिणींना, माय माऊलींना विनंती आहे, आता हे पैसे तुम्ही तुमच्या करता करणार. तुम्हाला ज्या गोष्टी करता करायचे करा.
ते म्हणले, माझा उद्योग एका राज्यात आहे, 25,000 एकर जमीन घेतलेली आहे आणि त्याच्यात त्याची स्वतःची धावपट्टी, त्याची स्वतःची 2-3 विमान आहेत, हेलिकॉप्टर आहेत. ते म्हणले, दादा, मुंबईपासून हेलिकॉप्टर जमत नाही. मी तुमच्या MIDC मी बघितल्या, 200 एकर आणि 10 MIDC आहेत. मोठे उद्योग करायचे म्हटलं तर मोठ्या MIDC पाहिजे. माझ्या इथं बारामतीत 2,500 एकराची MIDC पाहिजे, 2,500 एकर, ती मला कमी पडतीये. दिवस उजाडला, जायचं शेतामध्ये, राहायचं आणि जेवण करून घरी तिथं थांबायचं. कामं माझ्या मराठवाड्याच्या करता केलेली आहे, कोतवालांच्या करता मी चाललेली कोटी रुपयाचा निधी हा राज्य सरकारच्या मार्फत दिले. आम्ही काय घोडं मारलं होतं त्याच्यामध्ये नाही मतदान केलं. शेवटी संविधानाचा आदर आम्हीच करतोय ना. संविधान एक नंबरचा आहे, बदलायचा प्रश्न नाही, आरक्षण काढायचा प्रश्न नाही, सवलती संपवायचा प्रश्न नाही. हे त्याच्यामध्ये फेक नॅरेटिव्ह. आम्ही काय निर्णय घेतला माहितीये की आता
ज्यांच्या नेतृत्वाखाली ही जनसन्मान यात्रा उभ्या महाराष्ट्रात निघते आहे, ते आमच्या सर्वांचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय दादा आणि आज अभूतपूर्व उदगीरमध्ये ज्यांनी दादांचं आणि जनसन्मान यात्रेचं स्वागत केलं.
घरामध्ये जन्माला आलेल्या गरीबाच्या मुलींना का नाही, भटक्यांच्या मुलींना का नाही? हे सगळं आता आम्ही घेतलंय. या योजना घेताना माझ्या बांधवांनो, मायमाऊलींनो, जात पात बघितली नाही, जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार केला नाही. सर्व समाजातल्या गरीब वर्गाला गरिबीतनं बाहेर काढण्याकरता देशाच्या पंतप्रधानांनी
ही वाणी आम्ही त्या आमच्या माय माऊली करता, बहिणी करता दिलेली आहे. माझ्या बहिणींना, माय माऊलींना विनंती आहे, आता हे पैसे तुम्ही तुमच्या करता करणार. तुम्हाला ज्या गोष्टी करता करायचे करा. ही वाणी आम्ही त्या आमच्या माय माऊली करता, बहिणी करता दिलेली आहे. माझ्या बहिणींना, माय माऊलींना विनंती आहे, आता हे पैसे तुम्ही तुमच्या करता करणार. तुम्हाला ज्या
Pratham Post.